नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येतात दुसरी विषय गणित संकलित मूल्यमापन सत्र दोन प्रश्नपत्रिका पाहणार आहोत माध्यम सेमी आहे क्वेश्चन नंबर वन सर्कल द स्मॉलर नंबर स्मॉलर नंबर फिफ्टी टू आहे त्याला सर्कल करून दाखवलेला आहे कम्पेअर द नंबर्स अँड इन्सर्ट द करेक्ट साईन फोर्टी थ्री लेस दॅन सिक्स्टी सेवन question number 3 and 4 look at the train of animals and answer the questions in which bogey is the rabbit second who is who is in the seventh wagon cat question number 5 and 6 put the given numbers in ascending and descending order number 32 9 13 ascending order 9 13 32 descending order थर्टी टू थर्टी नाईन क्वेश्चन नंबर सेवन अँड एट मेक द स्मॉलेस्ट अँड द बिगेस्ट टू डिजिट नंबर नंबर्स मेड फोर्टी सेवन सेवन्टी फोर ग्रेटेस्ट नंबर सेवेंटी फोर अँड स्मॉलेस्ट नंबर फोर्टी सेवन नेक्स्ट क्वेश्चन पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चा चॅनलच्या प्ले प्लेलिस्टमध्ये सर्व उपलब्ध आहेत क्वेश्चन नंबर नाईन कंप्लीट द फॉलोइंग पॅटर्न्स हॉरिजेंटल रे आहे नंतर स्टँडिंग रे आहेत पुन्हा हॉरिजंटल स्टँडिंग हॉरिजंटल येणार आहेत क्वेश्चन नंबर टेन राईट द नंबर्स इन डिजिट्स एटी नाईन आन्सर लिहून दिलेला आहे क्वेश्चन नंबर इलेवन गौरी हॅड फिफ्टीन रुपीज मदर गेव हर ट्वेंटी सिक्स रुपीज मोर हाऊ मेनी रुपीज डज शी हॅव नाऊ गौरीजवळ पंधरा रुपये आहेत आईने सव्वीस रुपये दिले तर एकूण किती रुपये होतील ट्वेंटी सिक्स प्लस फिफ्टीन फोर्टी वन रुपीज क्वेश्चन नंबर ट्वेल्व अँड थर्टीन ॲडिशन करायची आहे थर्टी फाईव्ह प्लस फोर्टी फोर आन्सर सेवंटी नाईन ट्वेंटी सिक्स प्लस ट्वेंटी फाईव्ह आन्सर फिफ्टी वन क्वेश्चन नंबर फोर्टीन फिफ्टीन सबट्रॅक्शन करायचं आहे सेवन्टी फाय मायनस सिक्स्टी फाय आन्सर टेन एटी फाय मायनस सेवन्टी सेवन आन्सर एट क्वेश्चन नंबर सिक्सटीन लुक एट द पिक्चर काउंट एंड राइट हाउ मेनी डिशेस डिशेस काउंट कराएँ पहा फोर है आंसर क्वेश्चन नंबर सेवेंटीन हाउ मेनी ऑरेंजेस इन ईच थ्री टोटल ऑरेंज ट्वेल्व क्वेश्चन नंबर नाइनटीन थ्री टेकन फोर टाइम्स इज थ्री प्लस थ्री प्लस थ्री प्लस थ्री इज इक्वल टू ट्वेल्व थ्री इंटू फोर इज इक्वल टू ट्वेल्व क्वेश्चन नंबर ट्वेंटी राईट टू नंबर्स ग्रेटर दॅन द गिव्हन नंबर नाईंटी वनपेक्षा कोणतेही दोन बिगेस्ट नंबर लिहायचे आहेत इथे नाइंटी सिक्स नाइंटी एट लिहिलेला आहे अशा प्रकारे आपण वीस गुणांची प्रश्नपत्रिका उत्तरासहित गणित विषयाची माध्यम सेमी पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील